आसोली येथे लोककलावंतांचा मेळावा उत्साहात पार पडला. यावेळी प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनाच्या माध्यमातून समाजप्रबोधन आणि जाहीर सत्कार करण्यात आला. कामठी तालुक्यातील आसोली येथे भारतीय कलाकार शाहीर मंडळ ऑल इंडिया भव्य शाहीर कलाकार मेळावा यांच्या वतीने हनुमान मंदिर आसोली महालगाव, तालुका कामठी, जिल्हा नागपूर येथे दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोज रविवारला सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत भव्य शाहीर कलाकार मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटक सभापती महिला आणि बालकल्याण समिती नागपूर अवंतिका लेकुरवाडे यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी अध्यक्ष जिल्हा परिषद नागपूर सुरेश भोयर, जिल्हा परिषद सदस्य नागपूर दिनेश ढोले, सभापती पंचायत समिती कामठी दीक्षा चनकापुरे, उपसभापती दिलीप वंजारी, पंचायत समिती सदस्य कामठी आशिष मलेवार, पंचायत समिती सदस्य सोनू कुथे, ग्रामपंचायत सरपंच आसोली प्रकाश गजभिये, उपसरपंच निर्मला इंगोले, शाहीर राजेंद्र बावनकुळे, विदर्भ संघटक प्रमुख महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे, प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, शाहीर ज्ञानेश्वर पाटील, शाहीर भगवान लांजेवार, पूजा ढोले, अशोक डहाके, गजानन वडे, अमृत पांडे, चंद्रशेखर अरगुलेवार, प्रबोधनकार शाहीर पुरुषोत्तम खांडेकर इत्यादी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनाच्या माध्यमातून त्यागमूर्ती माता रमाई यांचे विज्ञानवादी विचार मांडून समाजप्रबोधन गीत सादर केले. त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शाहीर पुरुषोत्तम खांडेकर, शाहीर विजय चकोले, शाहीर रवींद्र दुपारे, प्रकाश काळे, अनिल पारखी, शाहीर युवराज अडकणे, शाहीर रमेश रामटेके, शाहीर रवींद्र मेश्राम, गजानन वडे, शाहीर ज्ञानेश्वर पाटील, नागपूर दिघोरी पवनपुत्र नगर येथील रमाई महिला भजन मंडळाच्या गायिका ज्योत्स्ना मेश्राम, गायिका वर्षा शेंडे, स्वाती वाघमारे, सपना ढेकले, दीक्षा चव्हाण, अर्चना मोटघरे, वंदना म्हैसकर, सविता गाटगिने, साक्षी शहारे, प्रदीप कडबे, शाहीर उद्धव बडगे, शाहीर चिरकुट पुंडेकर, शाहीर निनाद बागडे. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक कामठी तालुका महिला समिती नागपूर छाया कडू, नानू चौरे, नानू ठाकरे, मनोरमा दहिवले, सचिव समस्त लोककलावंत कामठी तालुका. कार्यक्रमाचे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाहीर ज्ञानेश्वर पाटील, शाहीर राजेंद्र बावनकुळे तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन रीना पांडे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने शाहीर कलावंत उपस्थित होते.
कलाकार या जगाच्या, कलाकार या जगाच्या खरा शिल्पकार आहे. अरे जगी माणसाच्या अंगी कलेचा आविष्कार आहे. कलेच्या आविष्काराने जग हे सुंदर झाले. कलेमुळे माणसाला मोल हे अपार आहे. जीवनात माणसाला एक छंद पाहिजे. सुंदरशा फुलामध्ये थोडासा सुगंध पाहिजे. हा जन्म आलेला जीव जाईल कधीतरी निघून, पण मरणानंतर कितीही अनंत पाहिजे. म्हणून मला म्हणायचं आहे, अरे असतील जगात बाया एकापेक्षा एक. अरे कुणी लावला असेल कलंक आपल्या आई बापाच्या कुलाला, पण माझ्या रामाने राखील साऱ्या स्त्री जातीचे नाक. म्हणून मला म्हणायचं आहे, अरे घालून सुट boot tie, bye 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 bye, घालून सुट बूट टाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. धनी माझं गेलं ग बाय. घालून सुटा बुट टाय, bye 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 bye, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला त्या दाविल येऊन. याच्यामुळे संख्याच नाय. Bye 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 bye, त्याच्यामुळे संख्याच नाय. फॉरेनला धनी माझ गेला गवा, फॉरेनला धनी माझ गेला गवा.
भजनाची वेळ संपली आहे. भजनाची वेळ संपलेली आहे तुमची.
जय भीम, जय भारत.
माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा आणि अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना पहिले मी त्रिवार अभिवादन करते आणि माझ्या गायनाला सुरुवात करते. मिळाली भीमाची चाकरी, खाते जनतेच्या भाकरी. मिळाली भीमाची चाकरी, खाते जनतेच्या भाकरी. भाकरी, बुद्धाची तिजोरी मिळते घरोघरी. भाकरी, बुद्धाची तिजोरी मिळते घरोघरी.
जेवण करू ना, जेवण. दिघोरी साईड.
खमंग पोळ्याची शरणाच्या दारिद्र्याची
पाण्यापासून थोडी साथ दिली.
जेवण झाला का व्हायचं आहे?
हा?
जेवण झालं का तुमचं?
नाही, नाही, जेवण करून शेवट. याच्या बाद मी जेवून घेतो सावरून याच्या कंपनी.
म्हणून का तुमच्याकडे म्हणून तो आहे हा?
हा?
म्हणून भात तुमच्या लाटे. हा. हे उत्तावर जाऊन बसून द्यायचा असेल तर बसून द्यायचा.
नाही, बा, बा, बा.
आता किती झाले आता?
हो, हो.
जेवायला घेऊन ये ना, भीमाई रमाई.
हा.